सार्वत्रिक विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारात साहेबांची संघर्ष कन्या सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी लोहा तालुक्यातील जोशी सांगवी येथे त्यांचा संपर्क दौरा संपन्न झाला. जोशी सांगवी गावातील नागरिकांना संबोधित करताना बीजेपी प्रदेश उपाध्यक्षा सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर व माजी सभापती सौ सोनालीताई ढगे, माजी सभापती आनंद पाटील शिंदे ढाकणीकर, काळबा शिंदे उपसरपंच ढाकणी, शिवराज तांबोळी व संजय पाटील मोरे, सेवा सोसायटी चेअरमन छत्रपती मोरे, प्रभाकर मोरे, बालाजी मोरे, मानदेव मोरे, संतोष मोरे, शिवाजी शिंदे, भगवान गजभारे, रामकिसन मोरे पाटील, मारुती मरदोडे, विश्वास मोरे, मारुती मोरे, मनोज मोरे, दगडू मोरे, तिरुपती मोरे, माधव मोरे व गावातील नागरिक व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रणिताताई बोलताना म्हणाल्या, पुढील 2 ते 3 वर्षात कलंबर कारखाना चालू करून आपल्या तालुक्यात पाण्याची सोय करू, मोठे कारखाने आणून रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, विष्णुपुरीचे पाणी शेतीसाठी सोडण्यात येईल व ग्रामीण भागातील गावोगावी विकास करू असं सांगितलं. यावेळी गावातील समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते.